आई मला वाचव, आई मला वाचव हे एका चिमुकल्याचे शेवटचे शब्द ठरले. आईचा धावा करत त्यानं प्राण सोडले आणि तेही आईच्याच कुशीत. ऐकून तुमच्याही काळजाचा थरकाप उडाला असेल. हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. याला कारणीभूत ठरलाय मुकाट कुत्रा. नेमकं काय घडलं सविस्तर बघूयात.
आई पाणी नको, मला वाचव. आई मला वाचव ना, आई मला वाचव ना, आई मला वाचव ना, आई मला वाचव ना. हा 3 वर्षांचा चिमुकला अरमान असं बोलत बोलत आईच्या कुशीत शिरला आणि हळूहळू त्याचा जीव गेला. या घटनेनं छत्रपती संभाजीनगरच्या जाफर गेट मोंढा परिसरातील या कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला. नेमकं या लेकराला काय झालं समजून घेऊ. अरमान 8 दिवसांपूर्वी घराजवळ खेळत होता. त्यावेळी मोकाट कुत्र्यानं त्याचा चावा घेतला. घरच्यांना अरमानच्या शरीरावर कुठेही जखम दिसली नाही. सगळं ठीक होईल असं घरच्यांनी गृहीत धरलं. काही दिवसांनी अरमानच्या डोक्यात जखम असल्याचं लक्षात आलं. अरमानला ताप आला. पाणी पाहून तो थरथर कापू लागला. आईनं त्याला पाणी देण्याचा प्रयत्न केला, पण तो भीतीनं मागे सरकला. रडत रडत आई पाणी नको, मला वाचव, आई मला वाचव ना असं तो म्हणायचा. आईनं अरमानला मिठी मारली, त्याला कुरवाळलं, कुशीत घेतलं. आईनं कुशीत घेतलं आणि चिमुकल्या अरमानचा श्वास हळूहळू मंदावत गेला. त्याचा श्वास आईच्या कुशीतच थांबला आणि भयान शांतता पसरली. या शांततेला चिरत आईनं एकच हंबरडा फोडला.
3 साल का छोटा बच्चा चल गया ना, मासूम. मेरा एक कुलता एक बच्चा था वो, मेरा एक कुलता एक सहारा था वो, मेरा एक कुलता एक सहारा था वो, मेरा 3 साल का
लेकाचा जीव गेला म्हणून ही माऊली हतबल होऊन रडत राहिली.
8-15 दिन के बाद चेक करे तो पानी से डर रहा था, बिचक रहा था, जोर जोर से चिल्ला रहा था, मम्मी बचाओ, मम्मी बचाओ कर रहा था वो. मम्मी मेरी गर्दन में दुख रहा, मम्मी मेरी गर्दन में दुख रहा कर रहा था वो. मेरा एक कुलता एक बच्चा था वो, मेरा एक कुलता एक सहारा था वो, मेरा एक कुलता एक सहारा था वो, मेरा 3 साल का बच्चा था वो.
उसको जो है तो कुत्ते ने काट लिया था सर के अंदर, वो हमको मालूम नहीं था. 8 एक दिन पहले उसको काटा था उन्होंने, हमने देखे नहीं थे. हॉस्पिटल में जब उसको लेके गए तो वहाँ पे पता चला हमारे सर में उसने कुत्ते ने काटा बोल के. उसका इलाज विलाज करे करे उसका, फिर उसको बताए एक्सपायर होगा वो.
तो हमारी वही थी कि भाई दूसरों को तकलीफ ना, दूसरे बच्चों को गवर्नमेंट इसके तरफ ध्यान दे बोल के महानगर पालिका.
या चिमुकल्याच्या जाण्यानं फक्त कुटुंबावरच नाही तर संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली आहे.
इधर जो है ना बाजार लगता है इतवार का, उसमें जो है तो मटन मच्छी का दुकानें भी लगती और यहाँ पे जो चिकन की भी दुकानें लगती. पूरे लोग जो है तो ये नाले में कचरा लाके डालते, तो यहाँ पे कुत्तों की जनसंख्या बहुत हो गई, जिससे जो है तो ये बच्चे खेलना भी दुश्वार है. लोगों का सुबह में मॉर्निंग वॉक करना भी परेशानी का है. और जो है तो ये बच्चा जो हुआ तो एक लौता एक बच्चा था, उसके माँ बाप जो है तो किराए के घर में रहते हैं यहाँ.
अरमानवर कुत्र्यानं हल्ला केला होता. काही दिवस काहीच जाणवलं नाही आणि अचानक हे असं का झालं? कुत्र्यानं हल्ला केल्यावर काय काळजी घ्यावी याविषयी डॉक्टरांनी माहिती दिली आहे.
ज्या प्राण्याला ऑलरेडी तो रेबीजपासून इन्फेक्टेड आहे असे प्राणी आपल्याला चावल्यानेच होतात. आणि रेबीज मेन म्हणजे बरेचसे आपण आहे ना डॉग आणि कॅट घरी पाळतो, तर जेव्हा आपण हे घरी पाळतो तर ह्या ॲनिमलचं म्हणजे ह्या जनावरांचं वेळोवेळी व्हॅक्सिनेशन होणं इम्पॉर्टंट आहे, जे की आपण करत नाही. त्यांचं व्हॅक्सिनेशन झालं तर मग ते बाईट झालं किंवा त्यांचे नख लागले तरी आपल्याला त्याचं होण्याचं प्रमाण कमी असतं. आणि ज्यावेळेस कोणाला असं म्हणजे कुत्रा चावतो किंवा मांजर चावते तर थोडीही स्किन निघालेली असेल, त्यातून ब्लड येत असेल, आम्ही त्याला लॅसरेशन म्हणतो, वुंड म्हणतो, अशा गोष्टी असतील तर त्याने लगेच हॉस्पिटलला संपर्क केला पाहिजे.
एका लेकराचा इतक्या वेदनादायी पद्धतीनं झालेला अंत, एका माऊलीनं फोडलेला हंबरडा, यामुळं हा सगळा परिसर सध्या सुन्न आहे.
मेरा इकलौता एक बच्चा था वो.
ही माऊली आता एकच विनंती करतेय, माझ्या लेकरासोबत जे झालं ते कोणाच्याही लेकरासोबत होऊ नये आणि यामुळं मोकाट कुत्र्यांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आता या माऊलीचं दुःख काही केल्यास संपणार नाहीये, पण या मोकाट कुत्र्यांवर काही इलाज करून माऊलीच्या दुःखावर प्रशासनाला किमान फुंकर तरी मारता येईल. सचिन जिरेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.